मिरज विभागातील पोलीस ठाण्यांकडून अंधाऱ्या व निर्मनुष्य ठिकाणी दारू पिणारे, नशा करणारे तसेच अवैध जुगार खेळणाऱ्यांविरोधात धडक कारवाई करण्यात आली असून एकूण 50 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. मिरज शहर पोलीस ठाणे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे आणि MIDC Kupwad police ठाण्यांच्या संयुक्त पथकाने समन्वयाने ही मोहीम राबवली. या कारवाईत मिरज शहर पोलीस ठाण्यात 30, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात 16 तर MIDC Kupwad police ठाण्यात 4 असे एकूण 50 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून अशी कारवाई पुढेही सातत्याने सुरू राहणार असून नागरिकांनी गैरप्रकारांची माहिती डायल 112वर देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
जास्त दिलं का नाही ते ह्याच्या ज्युपिटरची गाडी निळ्या कलरच्या.